आज आपण कैरीचं पन्ह बनवणार आहोत, जे की उन्हाळ्यामध्ये रोजही पिलं ना तरी शरीरासाठी असं थंड असते. तर अशा प्रकारचं हे बनवून ठेवलं तर भरपूर दिवस असं टिकतं. तर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि जेव्हा लागलं तेव्हा काढायचं आणि लगेच बनवायचं. तर चला पटकन रेसिपी बघूया. आपल्याला पन्ह बनवून बनवायचं आहे. तर कैरीचं पन्ह बनवण्यासाठी आपल्याला कैऱ्या लागणार आहेत. इथे मी छान अशा मोठ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, ज्या की खूप आंबट नाही आहे. तर बघू शकता. तर आपल्याला याला धुणं खूप गरजेचं आहे, चीक असतो तर तो धुणं खूप गरजेचं आहे. धुवून घ्या हाताने वगैरे चांगलं असं चोळून, नाहीतर मग याला पाच मिनटं तरी पाण्यामध्ये राहू द्या, मस्त असा स्वच्छ होऊन जातो. तर बघू शकता, नाहीतर हाताने असं छान असं चोळून चोळून धुवून घ्या. स्वच्छ धुवून घेतला की छान असा जो आहे ना चीक निघून जातो त्याचा. नंतर एक आपल्याला याच्यासाठी याला बॉईल करायचं आहे, त्यासाठी याला कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये पाणी टाकायचं आहे तळाला, नंतर त्यावर एक जाळी ठेवायची, कशीही असेल तरी चालेल. तर अशा प्रकारची जाळी ठेवली मी. नंतर एक भांडं घ्यायचं किंवा कुकरचा डब्बा घेतला तरी चालेल. आता हे मोठे आंबे आहे म्हणून मी इथे गंज घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि जे धुतलेले आंबे आहेत, कैऱ्या आहेत त्या टाकायच्या यामध्ये. चिरे वगैरे पाडायची गरज नाही, चिरे पाडले तरी काही हरकत नाही. आता यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी टाकलं मी, थोडं कमी टाकलं असतं तरी चाललं असतं, काही हरकत नाही, शिजल्या जातात. नंतर कुकरचं झाकण लावून याला हाय फ्लेमवरती आपण म्हणजे पहिल्यांदा स्टार्टिंगला फुल फ्लेम करून गॅस पकडू द्यायची याची. नंतर लो फ्लेमवर पंधरा मिनटं शिजू द्यायचं, किंवा असं नाही केलं तर मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. बघू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर मस्त असा थंड झालेला आहे. तर बघू शकता मी चिरे पाडलेले नाही आहे आंब्याला, तरी सुद्धा छान असे शिजलेले आहेत. मीडियम फ्लेमवर मी लो दोन शिट्ट्या या-, याला घेतलेल्या होत्या. तर आता याला जे आहे ना मी ताटामध्ये काढून घेते. भरपूर गरम आहेत, बघू शकता तुम्ही, वाफ दिसत असेल तुम्हाला. आता याला एका ताटामध्ये पसरट ताटात काढून घेते, म्हणजे लवकर थंड होईल. पाणी जे गेलेलं आहे त्यामध्ये ते असं झारून घ्यायचं, किंवा पाणी कमीच टाकायचं, थोडं जास्तच झालं बॉईल करताना. आता याला छान असं गार होऊ देते आंब्याला, कारण की भरपूर गरम आहेत, त्या कंडिशनला आपण त्याला छिलू शकत नाही. तर थोडेफार आता थंड झालेले आहेत किंचित असे, तर मी असे चमच्याने त्याचे साल बाजूला करते.
बघू शकता तरीसुद्धा छिल्ल्या जात नाही आहे, म्हणजे हात लावणे वाटत आहे, तर थोडे थंडे होऊ देते. आता तरीसुद्धा वाफा निघत आहे, बघू शकत असाल तुम्ही. तर याला जे आहे ना असं थोडंसं उलवून घेते. मस्त असा आंबा शिजलेला आहे, काही वेळ लागत नाही. आणि जर तुम्ही याचं अशा प्रकारे बनवून ठेवलं ना तर जेव्हा आपल्याला पिण्याची इच्छा झाली तेव्हा आपण लगेचच बनवू शकतो. तर ते कसं बनवायचं ते मी समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता छिलके काढून घ्यायचे आणि याचा पूर्ण गर असा काढून घ्यायचा. भरपूर गरम आहे. अशा प्रकारे सगळा गर काढून घेते. गर काढून रेडी आहे. आता याला मोजणंसुद्धा गरजेचं आहे. तर एक वाटी घेतली मी आणि त्या वाटीमध्ये टाकत आहे. तर वाटीने मोजून घ्यायचा. तर एवढा वाटीभर भरलेला आहे आणि मी तेवढाच आता गूळ घेणार आहे. तर मी गूळ बघू शकता थोडा किसून म्हणजे असं थोडा बारीक करून ठेवलेला होता. तर गूळसुद्धा मी तेवढाच घेणार आहे. जर तुम्ही साखर घेत असाल तर थोडी कमी घ्यायची, म्हणजे पाऊण वाटी अशी प्रकारे साखर तुम्ही इथे घेऊ शकता. आता थोडा मला गूळ कमी वाटत होता म्हणून मी पुन्हा छिलायला घेतलं आणि किंचित असा गूळ पुन्हा मी त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे आपली कन्सिस्टन्सी जी आहे ती बरोबर होईल, कारण की हा जो आंबा आहे जास्त आंबट नाही आहे. जर आंबट आंबा खूपच आंबट असा आंबा तुम्ही जर घेत असाल पन्ह करण्यासाठी तर गुळाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. इथे मी थोडंसं मीठ घेतलं आणि जे खलबत्ता दिसत आहे तुम्हाला बाजूला त्यामध्ये मी विलायची कांडून घेतलेली होती तर मी टाकली आणि ते शूट झालं नाही. तर इकडे बाजूला तुम्हाला दिसत असेल विलायची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं जे आहे ना मी आत्ता जायफळ टाकणार आहे. छान किंचित थोडंसं छान असं टेस्ट छान येते त्यासाठी. नंतर याला सगळं जे आहे ना मिक्स करायचं. आपण मिक्स करता करता गूळ जो आहे ना छान असा विरघळला जातो. बघू शकता एक नंबर असं दिसत आहे आणि छान असं घोटत राहिलं की अशा प्रकारची कन्सिस्टन्सी येते आणि एकदम मस्त असं चमकदार दिसत आहे आणि आताच सुंदर असा जो आहे ना फ्लेवर येऊन राहिलेला आहे. तर मी यामध्ये किंचित असं थोडंसं काळं मीठ टाकलं. तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू, मला आवडते यामध्ये, म्हणजे थोडंसं मी काळं मीठ टाकलेलं आहे, बिलकुल ऑप्शनल आहे. आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. त्या गुठळ्या दिसत आहे त्या सगळ्या विळून जातात. तर अशा प्रकारे सगळं मिक्स झालं की चाळणी घ्यायची, एक वाटं घ्यायचं खाली आणि त्यावर चाळणी ठेवायची. कशीही चाळणी चालेल, अशा प्रकारची घेतली तरी चालेल. यामध्ये मी गाळून घेणार आहे.
अशा प्रकारचं हे मिश्रण रेडी आहे आणि याला तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता फ्रीजमध्ये आणि जेव्हा लागलं तुम्ही तेव्हा याचं पन्ह तयार करू शकता. आता आपण पन्ह बनवून घेणार आहोत पटकन इन्स्टंट असं. तर काय करायचं, एक ग्लास घेतला, पन्ह बनवणार आहोत तर ग्लास लागणारच आहे. त्यामध्ये आईस क्यूब टाकायचे, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. नंतर यामध्ये जे आपण पन्हाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकलं दोन चमचे. तुम्ही इथे जास्तसुद्धा टाकू शकता, ते आवडीनुसार तुम्ही करू शकता इथे. नंतर त्यामध्ये थंडगार असं पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला पाणी जास्त वाटत असेल तर थोडंसं पुन्हा त्यामध्ये जे आहे ना आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं, म्हणजे जे पन्हाचं जे मिक्स आहे ते तयार करून घेतलं ते ते पुन्हा मी यामध्ये एक चमचा तरी साधारण टाकलेलं आहे, कारण की थोडं गोड कमी वाटत होतं त्यामुळे आणि पाणी थोडं जास्त झालं होतं, त्यामुळे ते आपल्यानुसार तुम्ही करू शकता यामध्ये कमी जास्त. नंतर चांगला मिक्स करायचा आणि पन्ह जे आहे ना एकदम रेडी आहे. तुम्हाला जेव्हा असं प्याव वाटलं तेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढा, पाणी टाका, आईस क्यूब टाका आणि बिलकुल रेडी आहे. तर रोज नक्की प्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.